हाय हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि आम्ही पण खूप छान आहेत. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी सकाळी छतावर आलात मस्त आम्ही दोघं माय लेकरं. बघ आमचे रियू कशा झालाय, झोपेतून उठलाय, त्याला इथं चष्मा टोचलाय डोळ्याला, आगाऊपणा करते काही पण, आहे ना पिलू? तर बघा तुम्हाला आमच्या झाडाला फुलं किती छान आले दाखवते आम्ही.
मी दाखवतो.
हे बघ दाखव ये.
मी दाखवतो.
दाखव दाखव. बघा आंटीच्या झाडाचे फुलं आपल्या झाडाचे खाली आहेत, ते नंतर दाखवू. किती छान आले आहेत है ना, किती छान आलेत फुलं बघा आंटीच्या झाडाला. आणि हे जे दिसत आहेत बघा खाली, हे माझ्या झाडाचे आहेत, गॅलरीमध्ये ठेवलेली. आम्ही सध्या गच्चीवर आहे त्याच्यामुळे वरून दाखवते. आणि आणखीन एक गोष्ट दाखवायची आहे तुम्हाला. रियू थांब, रियू इकडे. तर पहा आम्ही आज तर पहा हे जे घर दिसतंय ना, हे आम्ही उद्या इथे शिफ्ट होणार आहोत. आज ही रूम सोडायची आहे आम्हाला, आज पॅकिंग. तर आम्ही मार्केटला गेलो होतो, त्यावेळेस स्टिक घ्यायची होती. दोन होत्या माझ्याकडे पण त्या खराब झाल्या, म्हणजे तुटल्या दोन्ही वेळेस, एकदम मजबूत अशा नव्हत्या. ही मला खूप छान भेटली, तर ही घेऊन आले. खूप छान क्वालिटी याची बघा. पहिल्या ना म्हणजे थोडंसंसुद्धा त्याच्यावर जोरात प्रेस केलं की लगेच तुटून जात होती. आणि ही खूप छान भेटली मला, तुम्हाला दाखवते मी व्यवस्थित. तर पहा हे किती छान आहे, खूप मजबूत आहे, टिकाऊ आहे. आणि हे गोल फिरते पण, म्हणजे मला हे फर्स्ट टाईम भेटले, मी अशी फर्स्ट टाईम आणली. त्याच्या अगोदरची साध्या होत्या. खूप मजबूत आहे, चांगली आहे. जे कोणी नवीन असतील यूट्यूबवर माझ्यासारखे तर त्यांच्यासाठी खूप छान आहे बा. लेकरं घरात लहान असतात, घेतात हातात, त्याच्यामुळं एवढं काही व्यवस्थित ठेवता येत नाही, कारण माझा छोटा मुलगा घेणारच, ते नाही दिलं तर खूप रडते. तर पहा ही खूप मस्त आहे, बेस्ट आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर मीशोवर पण अशा भेटतात. मी लोकलमधूनच घेतलेली आहे, लोकल शॉपमधून. भारी आहे, मला 400 रुपयाला भेटली. तर बघा कशी वाटली तुम्हाला. ऋषभचे डॅडी गेलेले आहेत ऑफिसला, मग ते आल्याच्या नंतर थोडंफार जे राहिलेलं आहे सामान ते बांधून टाकायचे. तर तुम्हाला शिफ्टिंगचे व्हिडिओ तर येतीलच 2 दिवसाच्या नंतर, कारण आता आज सुरू केले आम्ही, थोडंफार बांधले सामान. आणि म्हणजे आज सगळंच होत होतं, पण पावसाच्या वातावरणामुळं आम्हाला आज कॅन्सल करावं लागलं. आणि उद्या फायनली आम्ही जाताल.
तर बघू तिथं आता तिथं कसं म्हणजे थोडे दिवस तर लागतीलच, करमणार नाही नवीन ठिकाण असल्यामुळं. थोडा जर जागेत बदल झाला तर चेंज होतच ना. आता इथं 4-4.5 वर्ष राहिले मी आणि एकदम आता तिथं जायचं आहे. छान आहे ते पण, रूम मस्त आहे, पण 2-3 दिवसांनी करमल. 2-3 दिवस तर सामान ठेवण्यामध्ये, सेट करण्यामध्ये जातील. बघू आता, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता 2-3 दिवस माझे हेच सामान ठेवणं, काढणं याच्याच जातील जातील येतील. तुम्हाला आता इथून पुढे ब्लॉग बघा, छान असतील, इंटरेस्टिंग. माझे ब्लॉग आवडले तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.